वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती संगमनेरच नव्हे तर महाराष्ट्रभरात उत्साहात साजरी. तर खंत व्यक्त करत विविध राजकीय पक्ष संघटनांना उत्कर्षाताई रुपवतेंनी काय केले आवाहन, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील बसस्थानक या ठिकाणी. या ठिकाणी छत्रपती शाहूजी महाराज यांची जयंती आयोजित केली गेली होती आणि ती जयंती केली गेली होती ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या उत्कर्षाताई रुपवते यांच्या या संदर्भात आपण काही अ, प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई, काय प्रतिक्रिया देणार? आज आपण जयंती साजरी केली.
शाहू महाराजांचा हा जयंती वर्ष सुरू आहे आणि एकशे पन्नास वर्ष शाहू महाराजांचे पूर्ण होतात. त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून फक्त संगमनेर नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी सगळ्याच आघाड्यांच्या वतीने हा कार्यक्रम आपण घेत आहोत. शाहू महाराजांचे जे योगदान हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी राहिलं त्याचा एक उजाळा पुन्हा एकदा द्यावा आणि विशेषतः आज जेव्हा महाराष्ट्राचं सगळं राजकारण हे आरक्षणाच्या अवतीभोवती घुटमळत आहे त्या मुद्द्याला स्पर्श करून पुढे एकत्रित काय मार्ग घेता येईल याच्याबद्दल विचार करावा आणि शाहू महाराजांच्या सगळ्या कृत्याला आपण एक अभिवादन करावं या निमित्ताने आम्ही सगळे कार्यकर्ते इथे जमलेलो आहोत.
आज या ठिकाणी आपण जयंती साजरी करत असताना आपल्या भाषणातून एक अ, शब्द असा अ, काढला की अ, खंत वाटते. काय खंत वाटते ते आज आपल्याला?
निश्चितच आपण सगळ्या महापुरुषांना मानणारे, त्यांचं सगळं काम मानणारे लोक आहोत आणि मी नेहमीच बघितलंय की नगर जिल्हा असो की महाराष्ट्र असो, हे सगळे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने केले जातात. पण दुर्दैव आहे की ज्या आरक्षणामुळे आपण सगळे वंचित बहुजन असो की वंचित घटक आहेत ते पुढे येऊ पाहतात, त्या आरक्षणाचे जनक आज त्यांची जयंती आहे आणि एकही कार्यक्रम किंवा एकही फलक मला त्या निमित्ताने ते दिसत नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे एक त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि अगदी दोन तीन दिवसाआधी त्यांनी जाहीर केलं आणि ज्या प्रमाणात इथे ही जयंती साजरी होते, मला वाटतं बाकी पक्षांनी, संघटनांनी त्याच्यातून काहीतरी बोध घेण्याची गरज आहे.
तर आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून असं आवाहन करता इतर पक्ष संघटनांना?
निश्चितच, कारण आज जे काही आपण आहोत हे सगळं काही ना काही कृत्य किंवा जे काही एक आपल्याला उदाहरण घालून दिलेलं आहे सगळ्या महापुरुषांनी आणि शाहू महाराजांनी मुख्यतः आरक्षणाचा जो मुद्दा पुढे आणला, ज्याच्यामुळे बहुतांश आम्ही सगळे लोक इथे आहात आणि वंचितांमधले एवढे घटक पुढे येऊ शकले. हा महत्त्वाचा दिवस होता आणि मला अपेक्षा होती की किमान राज्य सरकारने जे शाहू फुले आंबेडकरांचं नाव आता घ्यायला मागे पुढे बघत नाही, त्यांच्या विचारांचा उदो उदो करतात, पण फक्त बोलून फायदा नाही तर कृतीमध्ये ते झालं जायला हवं होतं. इतर जे पक्ष आहेत की जे आपला सगळा जो रणगाडा आहे तो ह्या विचारांवर पुढे न्यायचा प्रयत्न करतात, त्यांनी कुठेतरी ह्या ह्या गोष्टींचा विसर पडला आहे असं मला वाटतं आणि ते त्याबद्दल मी खंत व्यक्त केली आहे.
धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, उत्कर्षित तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
राजश्री श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा, सावित्रीबाई फुल्यांचा. घटनेचे शिल्पकार, तुमच्या आमच्या सर्वांचे तारणहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बसत का तो? बसला का, बसला काय?
फोटो.